मागील भागामध्ये आपण बघितलं, सगळेजण आपापल्या रूममध्ये गेले. अंजूनं येऊन सगळ्यांच्याच मनावरचं ओझं उतरवलं होतं, त्यामुळं पडल्या पडल्या सगळ्यांना डोळा लागून गेला. आता पुढे. अंजू रूममध्ये आली. रुद्रांश मागून तिची बॅग घेऊन आला. ती पाय आपटतच इकडून तिकडे फिरत होती आणि रुद्रांश तिच्याकडे बघून हसत होता. ती आल्यापासून त्याच्यासोबत एक शब्दही म्हणाली नव्हती. अंजू कपडे बदलून आली आणि बेडवर बसली. रुद्रांशनं लगेच तिला मिठी मारली. बाजूला व्हा, ती त्याला ढकलत म्हणाली. पण त्यानं पुन्हा तिला कमरेला धरून जवळ ओढत मिठी मारली. तुम्ही बाजूला व्हा बरं, मला बोलायचं नाही तुमच्यासोबत, अंजू त्याला पुन्हा ढकलत म्हणाली. पण त्याची मिठी सुटणारी नव्हती. त्याचे ओठ तिच्या मानेवर टेकले तशी ती शहारली. त्यानं त्याचा चेहरा तिथं घुसळला. तिच्या सर्वांगावर गोड काटा आला. अंगात गोड लहरी उठू लागल्या. तिचा राग गायबच झाला जसा. ती हसून त्याच्या भोवती हात गुंफणार तेच तिला तिच्या मानेवर गरम पाणी जाणवलं आणि ती गडबडली. तिनं हळूच रुद्रांशला बाजूला केलं. त्याच्या डोळ्यात खरंच पाणी होतं. तिचं मन हेलावलं आता. ती त्याला तशी बघू शकत नव्हती. अहो वेडे आहात का? IPS officer आहात तुम्ही. आपल्या पिल्लूसारखं काय रडत बसलात? अंजू रुद्रांशचे डोळे पुसत म्हणाली. रुद्रांशने तिचे हात हातात घेऊन त्यावर ओठ टेकवले आणि तिच्याकडे बघत म्हणाला, thank you so much. कशासाठी? तिनं न समजून विचारलं. तो तिचा हात छातीशी पकडून म्हणाला, तू आल्याबरोबर सगळ्यांना धीर आला, त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं. आणि तुम्ही? तिनं लागलीच विचारलं. त्यानं तिला कॉल केला नाही हे खरंच खटकलं होतं तिला. मी तर किती खुश आहे कसं सांगू. खूप म्हणजे खूप मिस करत होतो तुला. तू अशी जवळ माझ्या मिठीत असावीस असं वाटत होतं मला, तो तिचे हात स्वतःच्या गळ्यात टाकत म्हणाला. मिस करत होतात तर कॉल का नाही केला? बायको आहे ना मी तुमची. तरी? अंजूनं तोंड फुगवत विचारलं. रुद्रांश तिच्या चेहऱ्यावर हात ठेवत म्हणाला, तुला टेन्शन द्यायचं नव्हतं गं, थोडे दिवस तरी आनंदात. हेच तर चुकलं तुमचं. तुम्ही इथे टेन्शनमध्ये असताना मला तिकडे आनंदात राहता आलं असतं का? एका दिवसात दूर केलं तुम्ही मला, अंजू भरल्या कंठानं म्हणाली. डोळेही हलकेसे पाणावले. असं नाहीये गं, रुद्रांश तिच्या चेहऱ्यावर कुळवळत म्हणाला. असंच आहे, अंजू त्याचा हात झटकून चेहरा पाडत म्हणाली. रुद्रांश हलकसं हसला. तो तिचा चेहरा दोन्ही हातात घेत म्हणाला, बरं सॉरी, पुन्हा असं नाही करणार. नुसतं बोलू नका, प्रॉमिस करा मला, अंजू हात समोर करत म्हणाली. I promise, आता काहीच लपवणार नाही मी, तो तिच्या हातात हात ठेवत म्हणाला. तो तिच्या डोक्यावर ओठ टेकवून मागे झाला.
दोघेही समाधानानं हसले. अंजू त्याचे हात तसेच हातात घेत म्हणाली, तुम्ही पण नका टेन्शन घेऊ. त्या सलोनीपेक्षा कितीतरी डेंजर गुंडांना सरळ केलंय तुम्ही. तिला पण सहज हरवाल बघा. तिच्या बोलण्यात त्याच्याप्रती असलेला विश्वास झळकत होता आणि तोच खूप मोठा होता त्याच्यासाठी. टेन्शन सलोनीचं नाहीच गं. तिला एका दिवसात तोंडावर पाडलं असतं मी. एवढं इझी नाही रेप केस करणं. टेन्शन सौरभचं आहे. तो ऐकूनच घ्यायला तयार नाहीये. उगीचच त्या सलोनीला घाबरत आहे तो. तो जर तयार झाला तर त्या सलोनीचा चॅप्टर क्लोज करायला फार काही वेळ लागणार नाही मला. रुद्रांश समोर नजर लावून ठामपणे म्हणाला. त्याला त्याच्या मूळ रूपात बघून अंजूच्या जीवाला आराम मिळाला. अंजू त्याचा हात हातात घेत म्हणाली, तुमच्यावरचं प्रेम त्याला तसं करायला लावत आहे. घाबरला असणार नक्कीच. But don't worry. ऐकेल तो. मी समजावेन त्याला सकाळी. ती सलोनी जशी आली ना तशीच माघारी जाईल बघा. खरंच ना? घरच्यांना नाही बघवत असं? त्यानं थोडंसं साशंक होऊन विचारलं. हो खरंच. तिला येऊ द्यात फक्त इथे. मग मी आहे नि ती आहे. तिला पण कळू देत की मिसेस मोहिते पाटील काय चीज आहे ते. अंजू खांदे उडवून मोठ्या तोऱ्यात म्हणाली. अरे वा, म्हणजे मला लक्ष द्यायची गरज नाही तर. रुद्रांश भुवया उंचावून हसत म्हणाला. अंजू मान हलवून म्हणाली, तुम्ही टेन्शन फ्री होऊन डिपार्टमेंटकडे लक्ष द्या. आणि माझ्याकडे पण. शेवटचं वाक्य थोडंसं लाजतच म्हणाली होती ती. रुद्रांशने खाली झुकून तिच्या गालावर ओठ टेकवले. तो तिच्या ओठावर ओठ टेकवणार तेच ती लाजून मागे सरत म्हणाली, बास बास, झाले लगेच सुरू. रुद्रांशने तोंड पाडलं आता. अंजूने हसून त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवला आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवून मागे झाली. दोघेही एकटक एकमेकांकडे बघत होते. तो तिच्या तांबूस नजरेत तर ती त्याच्या काळ्याभोर डोळ्यात हरवत चालली होती. रुद्रांशला जाग आली. तोंडावर हात ठेवून त्यानं आळस दिला. तो उठण्यासाठी वळणार तेच त्यानं बघितलं की अंजू अजूनही त्याला मिठी मारूनच झोपलेली होती. तो हसला आणि तसाच तिच्याकडे वळाला. झोपेत खूपच क्यूट वाटली ती त्याला. तिच्या चेहऱ्यावर रुळणाऱ्या केसांच्या बटा तिचं सौंदर्य अजून खुलवत होते. त्यानं तिच्या चेहऱ्यावर आलेले केस हळूच कानामागे केले. त्यानं पुढे झुकत तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि मागे होऊन तो तसाच तिच्या चेहऱ्याकडे बघत बसला. अंजूला जाग आली तेव्हा ती एकटीच होती बेडवर. तिनं बाथरूमचा कानोसा घेतला. रुद्रांश आत नव्हता. ती मग उठून आत गेली. तयार झाल्यानंतर अंजू लगेच किचनमध्ये गेली. गुड मॉर्निंग आई, अंजू अहिल्याबाईंना जवळ जात म्हणाली. पण त्यांचं लक्ष होतंच कुठे. समोर चहा उतू जाणार तेच अंजूनं पटकन गॅस बंद केला. आई, ती त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. तशा त्या भानावर आल्या. कुठे हरवल्या होतात? कुठे हरवणार अजून? नका विचार करू एवढा आई, मी बोलले ना सगळं ठीक होईल. नाही करायचा गं, पण कितीही समजावलं मनाला तरी तेच तेच येत राहतं डोक्यामध्ये. तुम्ही काळजी करू नका. मी चहा घेऊन जाते नि बोलते याच्यासोबत.
तो मगाशीच बाहेर गेला. एवढ्या सकाळी? हो. विचारलं तर एका शब्दानं म्हणाला नाही. गेला तसाच निघून. अंजू आता विचारात पडली. माझा तर बाई जीव वर खाली होत आहे. काही चुकीचं तर घडणार नाही ना? अहिल्याबाईंनी टेन्शनमध्ये येत विचारलं. त्यांना आता गलबलून आलं. आई. अंजूनं त्यांना जवळ करत मिठीत घेतलं आणि पाठीवर कुरवाळत ती म्हणाली, काही चुकीचं होणार नाही. आपण सगळेजण सोबत आहोत ना, सगळं ठीक होईल. ती खूप वेळ त्याच्या पाठीवर हात फिरवत राहिली. तितक्यात रुद्रांशचा वरून आवाज आला. अंजूला आवाज दिला होता त्यानं. जा चहा घेऊन त्याला. तुझं नवीन नवीन लग्न झालं आणि तुला त्याचा साधा आनंदही घेता येईना. त्या नाराजीच्या सुरात म्हणाल्या. असं काही नाही आई. नाही खरंच, गावावरून तुम्ही सरळ हनीमूनला गेला असता तर बरं झालं असतं. तुम्ही उगीचच जास्त विचार करत आहात. आम्ही सोबत आहोत हे काही कमी आहे का? अंजू त्यांचा हात पकडत म्हणाली. त्या मग हसत म्हणाल्या, बरं जा लवकर, त्यालाही घाई असेल आज जाण्याची. तो काही गप्प नाही बसणार. अंजूने मग चहा गरम करून तिनं कपांमध्ये ओतला. ती मग तिच्यासाठी आणि रुद्रांशसाठी चहा घेऊन वर गेली. अंजू रूममध्ये आली तर शर्टलेस रुद्रांश गळ्यात टॉवेल टाकून काहीतरी शोधत होता. त्यानं साधी बनियन पण घातलेली नव्हती. ओले केसही पुसलेले नव्हते. अंजूनं त्याच्याकडे पाठ करत विचारलं, काय शोधत आहात तुम्ही? आणि तिनं टेबलवर ट्रे ठेवला. अगं माझी फाईल होती इथं, भेटतच नाहीये, तो चेक करत म्हणाला. तिथेच असेल, नीट शोधा ना. अगं नाहीये, तो मागे वळत म्हणाला. त्यानं पाहिलं तर ती त्याच्याकडे पाठ करून उभी होती. त्यानं एकदा स्वतःकडे पाहिलं आणि तो हसतच तिच्याजवळ गेला. भेटली का? त्याचा आवाज न आल्यानं तिनं विचारलं. नाही, तो तिला कमरेला मिठी मारत म्हणाला. त्यानं अचानक मिठी मारल्यानं ती थोडीशी दचकली. या सलोनीनं घोळ घातला नसता तर मस्त शिमला मनालीला फिरत असलो असतो आपण. त्याचं पडलेलं तोंड बघून तिनं त्याच्या चेहऱ्यावर हात ठेवला. शिमला मनाली असो वा मुंबई, आपण दोघेही सोबत आहोत ना, अजून काय हवं मग? ती त्याच्या नजरेत बघत म्हणाली. सोबत असूनही काय उपयोग? मला नवीन केस सोपवलीये. आत्ताच फोन झाला आमचा. अहो मग असू द्यात की, रात्री माझ्याकडेच येणार आहात ना? तरीही गं, नेमकं सौरभचं जे चाललंय, मी इथे असायला हवं, पण. मी आहे ना, तुम्ही बिनधास्तपणे जा तिकडं. मी एकदा सौरभसोबत बोलते तो आला की. तो ऐकेल असं वाटत नाही मला, रुद्रांश बाजूला होत म्हणाला.
का नाही ऐकणार? ऐकावंच लागेल त्याला. आणि मी म्हटलं ना, तुम्ही तिकडे लक्ष द्या. मी बघून घेईन इकडं काय करायचं ते. I am sorry, रुद्रांशचा अजून एक हात हातात घेत म्हणाला. का? तू नवी नवरी बनून इथे आलीस आणि हे असं सगळं. खूप स्वप्न पाहिली असशील तू. तुला घरी पण नाही थांबता आलं माझ्या घरच्या प्रॉब्लेममुळे. अहो, माझंही घर आहे हे, अंजू हात मागे घेत नाराजीत म्हणाली. रुद्रांशने कानाला हात लावला. माझं स्वप्न तुम्ही होतात, जे माझं बनून माझ्याजवळ आहे. मी खूप म्हणजे खूप खुश आहे. त्यामुळं तुम्ही माझा विचार सोडा आणि उरका आता, असं बोलून अंजूने त्याला हाताला धरूनच कबर्डकडे नेलं. ती लगेच कबर्डमध्ये फाईल शोधू लागली. रुद्रांशने समाधानाने हसत तिच्याकडे पाहिलं. चहा थंड झाल्यामुळं अंजू दोन्हीही कप खाली घेऊन आली. हे काय, चहा घेतला नाही तुम्ही? अहिल्याबाईंनी भरलेल्या कपांकडे बघत विचारलं. अंजू बोलणार तेच खाली बसलेली पूर्वी म्हणाली, तू पण कमाल करतेस आई. नवीन लग्न झालेलं जोडपं सकाळी सकाळी चहा घेतं का? मग काय घेतं मम्मा? बाजूलाच दूध पिणाऱ्या तानीनं लगेच विचारलं. अंजू आता लाजतच आत गेली. पूर्वी आणि अहिल्याबाई त्यावर हसल्या. नेमकं वरून येणाऱ्या रुद्रांशने ते पाहिलं. तो अहिल्याबाईंजवळ आला आणि मिठी मारत म्हणाला, तुझा हसरा चेहरा पाहिला म्हणजे माझा दिवस आता चांगला जाणार. अशीच हसत राहा ना आई. दिवस नक्की चांगला यामुळेच जाणार आहे की. पूर्वी बोलता बोलता थांबली आणि कान देऊन ऐकत असलेल्या तानीला ओरडत म्हणाली, ए उरक गं पटकन, दूध प्यायचं सोडून काय ऐकत बसलीस? तू मला सांगितलंच नाहीयेस, ती तक्रारीच्या सुरात म्हणाली. काय? तू मगाशी काय म्हणाली ते? ओ मामा, सांग रे हिला, पूर्वी रुद्रांशकडे बघत म्हणाली. काय ऐकायचंय माझ्या पिल्लूला, बोला, तो तिच्याजवळ बसत म्हणाला. त्यानं तिला मांडीवर बसवलं तशी ती म्हणाली, मम्मा म्हणाली की नवीन जोडपं सकाळी सकाळी चहा नाही घेत, मग काय घेतात? रुद्रांशने आश्चर्यानं पूर्वीकडे पाहिलं. तो इशारा करतच म्हणाला. पूर्वी हसली तसं तो मान हलवत हलकासा लाजला. तितक्यात अंजू पोह्यांची प्लेट घेऊन बाहेर आली. तू ना तुझ्या मामीला विचार, ती सांगेल तुला, रुद्रांश तिला बाजूला बसवत म्हणाला. अंजूने प्लेट त्याच्या समोर ठेवत नजरेनंच काय विचारलं. जा बाबा, कोणीच सांगत नाही मला, तूच सांग अंजू मामी, तानी अंजूजवळ जात म्हणाली. अंजूनी एक नजर बाजूला फिरवली. पूर्वी आणि अहिल्याबाई अजूनही हसतच होत्या. तिला लगेच कळलं की काय टॉपिक चालला आहे ते. बोल ना, नवीन जोडपं सकाळी चहा का नाही घेत? तानीनं तिचा हात हलवत विचारलं. अंजूने रुद्रांशकडे पाहिलं तर तो मस्त पोहे खात होता. त्यानं तिच्याकडे पाहिलं तशी ती आता खरंच खूप लाजली. चल आत, सांगते, असं बोलून तिनं पटकन तानीला उचलून घेतलं आणि पटपट आत गेली. या दोघीही आता तोंड दाबून हसू लागल्या. रुद्रांशही थोडंसं लाजत त्यांना सामील झाला. बोल ना, तानी आत आलेल्या अंजूला म्हणाली. अगं आम्ही पण दूध घेतो तुझ्यासारखं, अंजू तिला किचन ओट्यावर बसवत म्हणाली. का?
का? अंजूला पुढे काय उत्तर द्यावं ते सुचेना. आता काय उत्तर देऊ हिला? हे पण ना, कुठल्या संकटात टाकलं मला. लहान मुलांसमोर पण काय बोलावं कळत नाही का? ताई पण ना. मी वेट करतेय, तानी अंजूकडे बघत म्हणाली. तिचा तो क्यूटवाला फेस बघून अंजू हसली आणि म्हणाली, नवीन जोडपं दूध घेतं कारण नवीन लग्न झाल्यावर खूप जिम्मेदारी येते ना. तुला कसा होमवर्क असतो अगदी तसाच समज. मग त्यासाठी ताकद पण नको का तेवढी? म्हणून मग आम्ही पण दूध घेतो. असं आहे का? एवढूसं उत्तर द्यायला पण जमलं नाही मामाला. तू खरंच खूप हुशार आहेस मामी. पण माझी पिल्लू माझ्यापेक्षाही हुशार आहे, अंजू तिचे गाल ओढत म्हणाली आणि तिनं तिच्या गालावर ओठ टेकवले. तितक्यात बाजूला कोणीतरी खाकरलं. अंजूने पाहिलं तर रुद्रांश प्लेट ठेवत होता तिथे. त्यानं तिला समजेल असंच गालावर बोट ठेवलं. अंजूने तानीकडे इशारा केला, पिल्लू जा, मम्मा बोलावतीये बाहेर. रुद्रांश तानीला म्हणाला, नको, मी इथेच अंजू मामीसोबत थांबणार आहे. अगं परत ये. नाही नको, मी तिला मदत करते. करू ना मामी? तानीनं अंजूकडे बघत विचारलं. तिने मान हलवली. पिल्लू, मी आता दिवसभर नसणार आहे. का मामा? बाहेर जायचंय ना. मी पण येऊ? नेलं असतं पण रात्री खूप लेट होईल राजा. कधी येईल तेही माहीत नाही, तो अंजूकडे बघत म्हणाला. तिने नजर रोखून त्याच्याकडे पाहिलं. रुद्रांश आता तानीकडे बघत म्हणाला, तुझ्या मामीला सांग की मला पण. अहो, अंजूनं रुद्रांशला मध्येच थांबवलं. तिने आता डोळे मोठे करतच त्याच्याकडे पाहिलं. तो नजरेनंच प्लीज म्हणाला. अंजूने लाजतच गळ्यातलं मंगळसूत्र पकडलं. त्याची ती प्रेमानं भरलेली नजर बघून त्याला नाही म्हणायला जीवावर आलं होतं तिच्या. अंजूनी रुद्रांशने ठेवलेली प्लेट घेतली आणि तानीकडे देत म्हणाली, ही प्लेट ठेव गं पिल्लू तिकडे. तानी प्लेट पलीकडे ठेवण्यासाठी वळाली तशी अंजूही लगेच इकडं रुद्रांशच्या गालावर ओठ टेकवण्यासाठी वळाली. पण आपले IPS officer chance का सोडतील? त्यानं पटकन पुढे होऊन तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तो मागे झाला तसं अंजूने घाबरून तानीकडे पाहिलं. ती अजूनही प्लेट बेसिनकडे ढकलण्यातच बिझी होती. ती छातीवर हात ठेवत थोडी रिलॅक्स झाली. रुद्रांशकडे पाहिलं तसं तो हसला आणि म्हणाला, बाय पिल्लू. बाय मामा. मामीची काळजी घे बरं, रुद्रांश तिच्याकडे बघत म्हणाला. तानीनं मान हलवली. बाय, तो अंजूकडे बघत म्हणाला. तिनंही हसून बाय केलं. तो बाहेर गेला तशी अंजू फ्रीजकडे वळाली आणि तोंडावर हात ठेवत लाजतच हसली. हा अजून कसा आला नाही? अहिल्याबाई बाहेर बघत म्हणाल्या. कोण? बाहेर आलेल्या रुद्रांशने विचारलं. अरे सौरभ, कधीचा गेला आहे. गेला असेल जॉगिंगसाठी. तू टेन्शन घेऊ नकोस. आणि मी मुकेशला पुढे काय करायचं ते सांगितलं आहे. इथेही काही मदत लागलीच तर त्याला लगेच बोलवा. हो बोलावतो, तू काळजी घे तुझी.
मी घेतो गं आई, तू लक्ष दे स्वतःकडे बस. चल येऊ? लवकर ये. हो. अंजूसोबतच थांब ताई. बाय. तो पूर्वीकडे बघत म्हणाला. तिनं मान हलवली तसा तो बाहेर गेला. अंजू तानीला घेऊन बाहेर आली. त्या देखील बोलतच होत्या की दाराची बेल वाजली. दरवाजा तर उघडाच आहे, पूर्वी उठत म्हणाली. ती दरवाजाकडे गेली तसं तिनं तोंडावर हात ठेवले. तिनं घाबरून यांच्याकडे पाहिलं. या दोघींनी एकमेकींकडे पाहिलं. त्या लगेच उठून दरवाजात गेल्या आणि त्यांनीही शॉक लागल्यासारखं समोर पाहिलं. दारात सौरभ आणि सलोनी उभे होते, तेही गळ्यात हार घालून. सलोनीच्या गळ्यातलं मंगळसूत्र आणि भांगेतलं कुंकू बघून अहिल्याबाईंना तर आता भोवळच यायची बाकी होती. त्या खाली पडणार तेच अंजूनं पटकन आई ओरडत त्यांना सावरलं. सौरभ पुढे येणार तेच पूर्वीनं त्याला हात करून थांबवलं आणि तीही अहिल्याबाईंकडे वळाली. त्या दोघींनीही त्यांना सोफ्यावर आणून बसवलं. आजीला काय झालं? तानीनं विचारलं तसं पूर्वी ओरडली. वर जा पटकन. तानी लगेच वर पळाली. आई डोळे उघडा ना आई, अंजू घाबरत म्हणाली. ती त्यांच्या चेहऱ्यावर थोपटू लागली. पूर्वीनं पटकन समोरच्या ग्लासमधलं पाणी त्यांच्या तोंडावर शिंपडलं. त्यांनी डोळे उघडले तशा दोघीही रिलॅक्स झाल्या. आई, सौरभ तिथे येत म्हणाला. तशा अहिल्याबाई ओरडल्या, थांब तिथेच, आत येऊ नकोस. सौरभ जागेवरच थांबला. त्यानं आशेनं पूर्वीकडे पाहिलं तर तिने त्याला रागीट लूक दिला. त्याने मग अंजूकडे पाहिलं. तिनं नजरेनंच त्याला बाहेर जायला सांगितलं. सौरभ बाहेर गेला तशी अंजू हळूच त्यांना म्हणाली, आई प्लीज शांत व्हा तुम्ही. ती म्हणाली खरी, पण तीच आतून चांगली गडबडलेली होती. रुद्रांश लवकर गेला म्हणून तिनं मनोमन वर बघत धन्यवाद दिले. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.